दोन दिवसामध्ये आतापर्यंत पंधरा आरोपी अटक केलेले आहेत सोशल यांच्यावर देखील आपण कारवाई केलेली आहे प्रतिबंधक कारवाई केलेली आहे गेल्या पंधरा दिवसामध्ये एकूण तेवीस गुन्हे दाखल आहेत आणि या तेवीस गुन्ह्यांमध्ये सगळे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्याच्यावर जो किती प्रतिबंधक कारवाई केली काय आव्हान माझं आव्हान एवढंच की सोशल मीडियाचा गैरवापर कोणी करू नये सोशल मीडियावर जे निवडणुकी संदर्भात एकमेकांना आव्हानास्पद किंवा द्वेष निर्माण जात यामुळे गावा, गावातील समाजातील वातावरण खराब होत माझी सगळ्यांना आवाहन आहे आणि जर अशा कोणी पोस्ट करत असेल तर त्याची माहिती पोलिसांना द्या त्याच्यावर तिथे तात्काळ रिॲक्ट होऊ शकता त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका तुम्ही माहिती द्या आम्हाला आम्ही त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करू आणि कठोर कारवाई करू यामध्ये काही जे आहे स्ट्रॉंग सगळ्यात जे स्ट्रॉंग सेक्शन्स आहेत ते आपण लावू आय टी आय खाली गुन्हे दाखल करू आणि त्याच्यामध्ये आरोपीला अटक करून जेलमध्ये वाटत त्याची काम करतो त्याच्यामध्ये काही हेल्पलाईन नंबर वगैरे असं काही हो आपण लवकरच सध्या माझे सागर पोलीस स्टेशन आणि माझे वरिष्ठ अधिकारी परंतु लवकरच याच्यावरती एखादा नंबर ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता सगळे काउंटिंग